आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापुरी माणसामध्ये हत्तीची ताकद असते, कोल्हापुरी पैलवानामध्ये हत्तीची ताकद असते, पण काही गोष्टीत कोल्हापूरच्या प्रत्येकातच हत्तीची ताकद येते आणि आपल्या मागण्या कोल्हापूरकर मान्य करून घेतात. यापूर्वी आपण बघितलंय, थेट पाईपलाईनचा लढा असू दे, टोलचा लढा असू दे किंवा सर्किट बेंचचा लढा, या सगळ्यामध्ये कोल्हापूरकरांनी हत्तीची ताकद दाखवली, संघर्ष केला आणि आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या. आता आणखीन एक मागणी कोल्हापूरकरांनी अशीच हत्तीची ताकद आपल्यामध्ये असल्याचं दाखवत, कोल्हापुरी हिसका दाखवत एक मागणी मान्य करून घेतली, ती म्हणजे कोणत्याही परिस्थितीत महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीला कोल्हापुरात आणण्याचं. कोल्हापूरकरांनी जो हिसका दाखवला त्यामुळे अखेर वनताराने गुडघे टेकलेत. खरं तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार महादेवी हत्तीण वनतारा प्रकल्पामध्ये गेली, पण त्यानंतर कोल्हापूरकरांनी जो आवाज उठवला या आवाजात संपूर्ण महाराष्ट्र सहभागी झाला. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरातून कोल्हापूरकरांच्या या लढ्याला ताकद मिळाली आणि अखेर कोल्हापूरकर आता ही लढाई जिंकण्याच्या मार्गावर आहेत. कारण मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन हत्तीणीसाठी सर्वोच्च न्यायालयात फेर याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला. राज्य सरकारने यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. नांदणी मठ आणि राज्य सरकार या दोघांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात ही याच फी फेर याचिका दाखल करण्यात येणार आहे. आज वनताराच्या पथकानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि तिथं सांगितलं की दोघांच्यात आता आपणही या याचिकेत सहभागी होऊ. आणखीन एक सर्वात महत्त्वाचा निर्णय यावेळी घेण्यात आला, तो म्हणजे वनताराचं एक पुनर्वसन केंद्र नांदणी मठ सांगेल त्या जागेत सुरू करण्याचं. म्हणजे वनताराच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यात किंवा नांदणी मठ सांगेल त्या जागेत पुनर्वसन केंद्र सुरू करेल आणि त्या पुनर्वसन केंद्रात महादेवीला दाखल करण्यात येईल. त्याच्या आरोग्याची सर्व काळजी हे पथक घेईल. खास पथक राज्य सरकार नियुक्त करेल, वनताराचंही पथक असेल. यामुळं नांदणी मठात परत पुनर्वसन केंद्राच्या निमित्तानं महादेवी हत्ती येणार हे जवळजवळ पक्क झालेलं आहे. वनताराचे एक पथक आज पुन्हा कोल्हापुरात आलं. या पथकानं कोल्हापुरात बैठक घेतली. नांदणी मठाचे मठाधिपती महास्वामी यांच्याशिवाय माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राहुल आवाडे, कृष्णराज महाडिक, मुख्य कार्यकारी अधिकारी वनताराचे विहान कर्णी यांच्यासह अनेकांची बैठक झाली. सकाळीच मुख्यमंत्र्यांच्या समोर वनतारानं कबूल केलं होतं की एक पुनर्वसन केंद्र कोल्हापुरात स्थापन करण्यात येईल आणि त्या पुनर्वसन केंद्रात महादेवीला दाखल करण्यात येईल. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अवमान होणार नाही, त्यांचा निकाल बांधील राहून एक वेगळ्या पद्धतीचं पुनर्वसन केंद्र आता कोल्हापुरात होणार आणि या पुनर्वसन केंद्रात महादेवी हत्ती दाखल होणार. कोल्हापूरकरांनी केवळ आठ दिवसात आपली ताकद दाखवली, आपला हिसका दाखवला आणि अखेर या हिसक्यापुढं वनताराला नमावं लागलं. न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान न होता एक वेगळ्या पद्धतीनं आता महादेवी हत्ती कोल्हापुरात येणार हे स्पष्ट झालेलं आहे. आता नांदणी मठ जागा सुचवेल, त्यानुसार वनताराचं पथक कोल्हापुरात येऊन तिथे पुनर्वसन केंद्र स्थापन करेल अशा एकूण आता हालचाली सुरू झाल्यात. राज्य सरकारनेही यात पुढाकार घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यामध्ये पुढाकार घेतलाय. त्यामुळे आता कोल्हापूरकरांची जी काय आठ दिवसापासून जी मोठी मागणी होती ती मागणी आता पूर्ण होण्याकडे वाटचाल सुरू झालेली आहे. कोल्हापूरकर कोणतीही लढाई जिंकतात, त्यांना संघर्ष करावा लागतो आणि या संघर्षात ते कधी हरत नाहीत हे पुन्हा एकदा या लढाईनं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांच्यातल्या हत्तीची ताकद पुन्हा एकदा दिसलेली आहे. महादेवी हत्तीन जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू राहील असं कोल्हापूरकरांनी पुन्हा एकदा सांगितलंय. पण एकूण ज्या घडामोडी घडल्यात या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर महादेवी हत्तीन कोल्हापुरात पुनर्वसन केंद्रात पुन्हा नव्यानं दाखल होईल अशी चिन्ह आता स्पष्ट होत आहेत. त्यामुळे गेल्या आठ दिवसापासून जो काय हत्ती पुराण सुरू होतं त्यामुळे जगा भारतभर ज्या ज्याची चर्चा झाली, एक भावनिक ज्या पद्धतीनं वातावरण तयार झालं त्या पुढं आता वनतारा झुकलेले आहेच, शिवाय राज्य सरकारने यामध्ये पुढाकार घेऊन वेगळ्या पद्धतीनं हत्तीन कोल्हापुरात आणण्यासंदर्भात प्रयत्न सुरू झाले आहेत. या सगळ्या प्रक्रियेत न्यायालयाचा अवमान होणार नाही याचीही काळजी घेण्यात येत आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. यामुळे आता हत्तीन महादेवी कधी कोल्हापुरात येणार, पुनर्वसन केंद्र कुठं असणार, त्याची जागा कोण देणार, त्याचा सगळा खर्च कोण बघणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काही दिवसात मिळतीलच. पण आता सगळ्यात महत्त्वाचं, कोल्हापूरकरांनी जी हत्तीची ताकद दाखवली ती कुस्तीच्या मैदानात ते दाखवतातच, पण आता भावनेच्या मैदानात सुद्धा त्यांनी हत्तीची ताकद दाखवली आणि आपली हत्तीन परत मिळवण्यासंदर्भातली लढाई काही प्रमाणात जिंकलेली आहे हे स्पष्ट आहे. आता ज्या दिवशी महादेवी कोल्हापुरात येईल त्या दिवशीच ही लढाई पूर्ण जिंकल्याचं आपल्या समोर येईल. पण एकच दाखवून दिले कोल्हापुरातकरांनी की आपली एकजूट एक असेल तर आपण प्रत्येक लढाई जिंकू शकतो. जशी थेट पाईपलाईनची लढाई जिंकली, टोलची लढाई जिंकली, सर्किट बेंचची लढाई जिंकली, तशीच आता महादेवीच्या हत्तीची लढाई जिंकल्यात जमा आहे. फक्त त्याच्या अधिकृत अंमलबजावणीचं वाट आपण पाहणार आहोत. धन्यवाद.